तर आपण महाराष्ट्राच्या जनतेला दहीहंडी कालोत्सवानिमित्त काय शुभसंदेश देऊ इच्छिता?
गोकुळाष्टमी, दहीहंडी हा महाराष्ट्रातील एक वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. संपूर्ण मुंबई तसंच महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी हा उत्सव अतिशय उत्साहामध्ये आणि जोरदार साजरा केला जातो. अणुशक्तीनगरमधील आमचे सहकारी पवन पवार आणि त्याच्या सर्व तिकडच्या सहकाऱ्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मानखुर्द इथं हा उत्सव साजरा करण्याचं आयोजित केलेलं आहे. त्या सर्वच आयोजन करणाऱ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने आपण हा उत्सव वर्षानुवर्ष साजरा करत असतात, तसाच यावर्षी चांगल्या पद्धतीने आपण धूमधडाक्यामध्ये साजरा कराल. त्याचप्रमाणे सर्व गोविंदांची त्यांच्या सुरक्षेची काळजीसुद्धा आपण त्याचबरोबर घ्याल एवढीच आपल्याला विनंती करतो आणि उत्साहात हा उत्सव साजरा करा आपण सगळ्यांनी. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. धन्यवाद.